नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी आम्ही कथा लिहितो भाग एक हा घटक पाहणार आहोत. माझं नाव नारायण नानाराव शिंदे, जिल्हा परिषद शाळा पांढरेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. तर आपण आम्ही कथा लिहितो भाग एक याच्याकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चौथीचा एक खूप गमतीदार आणि छानसा असा पाठ आपण आज पाहणार आहोत. तर घटकाचं नाव आहे आम्ही कथा लिहितो भाग एक. आता बघा, तुम्हाला एका एक चित्र दिसतोय बघा. आता या चित्राचे आपल्याला निरीक्षण करायचं आहे. खूप मजा येणार आहे हा तुम्हाला. आता आता तुम्ही सगळ्यांनी मला सांगायचं आहे कोणकोणतं चित्र येतं इथं, लक्ष ठेवायचं आहे हा सगळ्यांनी. हे बघा, या ठिकाणी कोणतं चित्र आलंय बघा, दिसतोय का तुम्हाला? अगदी तुमच्या आजूबाजूला बघा दिसतो बघा, वेगवेगळ्या रंगाची असतात. बाळांनो, कोण सांगणार मला या चित्राचं नाव?
फुलपाखरू.
व्हेरी गुड, छान बाळा, हं? अगदी बरोबर बाळा. आता पुढचं चित्राचं निरीक्षण करायचं आहे हा सगळ्यांनी. हा, आता बघा बरं कोणतं चित्र आलेलं आहे.
मोर.
व्हेरी गुड, कशाचं चित्र आहे हे?
मोर.
मोर आहे. हा, आता पुढील चित्राचं निरीक्षण करायचं आहे अजून. हा, छान उत्तर देतात तुम्ही. आता बघा, इथं झाडावर मस्त लोंबकळत आहे बघा, कोण आहे बरं ते?
माकड.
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 हा, माकड कुठे असतो रे माकड? बघितलंयस का तू कधी? सांग बाळा, बघितलंय माकड तू? बोल बोल. ओके, ठीक आहे. आपण पुढील चित्र बघूया. आता पुढील चित्र कशाचं आलंय बघा बरं, कोण ओळखणार या ठिकाणी बघा, कोण सांगणार सांगा बरं. माईक चालू कर बाळा, बोल.
बोला बोला, हे चित्र बघा, कोण कोण आहेत बघा, काय करतायत बघा, ते सांगा. माईक चालू कर बाळा, सांग सांग. ठीक आहे. ती आता तुमच्यासारखी इयत्ता चौथीत शिकणारे मुलं दोरी उड्यावर खेळ खेळतायत बघा, दिसतायत ना सगळ्यांना? आता पुढील चित्र बघूया. हे बघा, हे तर तुमचं आवडतं प्राणी आहे बघा. ओळखा बरं कशाचं चित्र आहे तो?
हत्ती. हत्ती.
व्हेरी गुड, छान रोहन, छान उत्तर देत आहेस तू. हा, आता पुढील चित्र बघूया. अरे बापरे, जंगलाचा राजा बघा कुठं आला फिरत. काय रे, त्याला काय म्हणतो आपण?
वाघ. वाघ.
वाघ. हा बरोबर. तर आता ही सगळी जे तुम्ही आतापर्यंत पिक्चर्स पाहिले किंवा चित्र बघितले, त्याच्यापैकी खाली एक बघा, एक चित्र आहे बघा, खाली बार कसा उड्या मारतोय बघा, टुन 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 टुन,
ससा. ससा.
ससा. व्हेरी गुड, छान उत्तर. आता बघा या ठिकाणी आपल्याला अनेक चित्र पाहायला मिळाली, बरोबर आहे की नाही? आता ही सगळी जे प्राणी आहेत, मोर आहे, ससा आहे, फुलपाखरू, हत्ती, वाघ, माकड, ही सगळी कोणत्या ठिकाणी आहेत रे? का रेल्वे स्थानकावर आहेत, का बस स्टॉपवर आहेत, की एखाद्या जंगलात आहेत, की घरात आहेत? कोण सांगेल?
जंगलात.
व्हेरी गुड.
जंगलात.
आपण ही बघ जंगलात आहेत बाळा, अगदी बरोबर उत्तर दिलंयस तू. हा, तर आपण ही सगळी प्राणी जी आहेत ना, वेगवेगळी प्राणी एका जंगलामध्ये सगळी एकत्र आलेली आहेत. आता आपण अशाच प्रकारे आपण एक कथा तयार करणार आहोत. मग सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण एखादी कथा तयार करतो त्याला काही नियम असतात बरं का. जसं आपण आपण शाळेत जाण्याच्या अगोदर नेहमी आंघोळ करतो, ब्रश करतो, तोंड धुतो, हे सगळे नियम प्रत्येक गोष्टीला एखादी नियम असतात. मग तसं आपण मुद्द्यावरून कथा लिहिताना सुद्धा आपल्याला काही गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. तर आपण कोणकोणत्या गोष्टी त्या ह्या गोष्टीचा जर विचार जर आपण केला तर आपली गोष्ट कथा एकदम चांगली होणार आहे. तर आपण ते जाणून घेऊ. आम्ही कथा लिहितो, मुद्द्यावरून कथा लिहिताना खालील गोष्टींचा विचार करूया. आता एक नंबरचा मुद्दा मी वाचन करतो बघा. दिलेले मुद्दे काळजीपूर्वक वाचन करणे. जे काही आपल्याला मुद्दे असतील आपल्या समोर कथा तयार करताना, ते कथा करण्यासाठी दिलेले मुद्दे आपल्याला काळजीपूर्वक त्याचं वाचन करता आलं पाहिजे आणि लक्षपूर्वक आपण वाचन करायचं. आता दोन नंबरचा मुद्दा बघा, कथेला योग्य शीर्षक देणे. शीर्षक म्हणजे बघा, आपण गोष्ट सांगताना कधी पण माझ्या गोष्टीचे नाव आहे चतुर कावळा असं सांगतो का नाही बरं? त्याच पद्धतीनं मग चतुर कावळा त्या गोष्टीचं नाव झालं. आता तुम्ही चतुर कावळा जर वाचला असेल तर तहानलेला कावळा कोणी म्हणेल, असंच म्हणेल ना. मग त्या गोष्टीला त्या मुद्द्यावरून गोष्ट तयार करताना आपण नेहमी त्याला शीर्षक देणं खूप गरजेचं असतं. आता तिसरा मुद्दा आहे कथा लिहिताना दोन किंवा तीन परिच्छेद करून लिहिणे. बघा, आपण सलग वहीचं पान पूर्ण पेजवर सलग लिहिलं तर ते काय आपल्याला ते वाचायला किंवा दिसायला योग्य दिसत नाही. मग आपण कथा कधीही लिहित असताना त्याची दोन किंवा तीन किंवा चार, तुमची कथा जशी असेल त्या पद्धतीने आपण त्याचे छोटे छोटे परिच्छेद आपण करायचे. म्हणजेच चार पाच सात आठ ओळीचे, चार चार पाच पाच ओळीचे आपण उतारे पण करू शकतो छोटे छोटे. आता पुढचा मुद्दा आहे बघा, ठिकाण, पात्रांना नावे, असं त्या ती कुठ. आता बघा, आपण पहिल्या चित्रात बघितलं बघा, चित्रे पण बघितले, वेगवेगळी पात्र होते. मोर होता, हत्ती होता, वाघ होता, ससा होता, बरोबर आहे की नाही? मग हे सगळी पात्र झाली ती, पण ठिकाण कोणतं होतं? तुम्हीच सांगितले बघा, रोहननं सांगितलं बघा, ठिकाण कुठला होता? जंगलातला होता ठिकाण. मग अशा पद्धतीनं आपण कथा लिहिताना ते ठिकाण कुठला, कोणत्या ठिकाणचं आहे, ते तिथे पात्र कोणकोणते आहे त्या कथेमध्ये, ही सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता पुढील पॉइंट आहे कथेत संवादाची रचना करणे. बघा, आता ससा आणि कासवाची गोष्ट प्रत्येकाला माहिती असेल बघा. मग त्याच्यामध्ये संवाद कसा चालतो, कासव पुढे जातो, ससा झोपतो, मग अशा पद्धतीनं कासव शर्यत जिंकतो. मग आपण त्याच्यामध्ये संवादाची गरज आहे खूप, म्हणजे तो असा बोलतो तसा बोलतो. आता राजू आणि बबन आहेत समजा, राजूला बबन असा म्हणाला, राजू बबनला असा म्हणाला, म्हणजे त्या संवाद कथेमध्ये बोलका संवाद आपण त्याच्यामध्ये घडून आणायचा आणि त्याच्यामध्ये आपण रचना करायची. आणि शेवटचा मुद्दा आहे आपल्याला शेवटी कथेतून मिळणारी शिकवण लिहिणे. बघा, कथा म्हटल्यानंतर, गोष्ट म्हटल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं, त्यातून आपण काय बोध घेतला, ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून आता या ठिकाणी बघा, आपण मुद्द्यावरून कथा लिहिताना खालील गोष्टींचा विचार, आपण हे सहा मुद्दे आपण बघितले. पहिला मुद्दा कोणता? काळजीपूर्वक वाचन केलं पाहिजे आपण, त्या कथेला योग्य शीर्षक दिलं पाहिजे, कथा लिहिताना दोन किंवा तीन परिच्छेद करून आपण त्याचं लेखन केलं पाहिजे. नंतर त्याच्यातली पात्रांना, ठिकाण याला आपण नावे दिले पाहिजेत. कथेत संवाद घडून आला पाहिजे. शेवटी कथेतून मिळणाऱ्याचा आपण शिकवण लिहायची, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, तात्पर्य. त्याचा त्या कथेचा आपल्याला तात्पर्य लिहिता आलं पाहिजे. चला तर मग आपण आता पुढील पाठाला सुरुवात करूया. आता बघा, तुमच्या पुस्तकामध्ये आम्ही कथा लिहितो एक भाग एक आहा असं तुमच्या समोर आहे. मी त्याचं वाचन करतो प्रथमतः. हा, आता बघा, खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातली गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. बरोबर आहे की नाही? कथा तयार करताना आणि तयार कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. बघा मुलांनो, तुमच्या लक्षात आलं का हे वरचा मुद्दा? आता हे बघा, हा जो इथं यापासून हा जो पहिला उतारा आहे आपला, यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा. आत्ताच आपण बघितलं बघा, आपल्याला कथा तयार करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे, यात आता सगळं चाललंय बघा. खालील जे आपल्याला या ठिकाणी जे मुद्दे दिलेले आहेत सगळी खालची, त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला एक कथा पूर्ण करायची आहे. आणि त्यातील गंमत म्हणजे प्रत्येकाची तुमची गोष्ट वेगळी होणार आहे. यातली सर्वात गंमत म्हणजे तीच आहे. रोहननी वेगळी गोष्ट केली तर गीताची वेगळी गोष्ट होईल, बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीनं प्रत्येकाला प्रत्येकाच्या स्वतःच्या मनासारखी अगदी गोष्ट तयार करता येते आपल्याला, किंवा कथा तयार करता येते. मग कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवायचं आहे. मग या मी पहिल्यांदा तुम्हाला तयार करून दाखवणार आहे गोष्ट, मग तुम्ही सुद्धा याच्यावर गोष्ट तयार करून तुमच्या वर्गात ते तुमच्या मॅडमना, बाईंना, गुरुजींना किंवा तुमच्या मित्रांना ती ऐकवायचं आहे. मग तयार केलेल्या कथेला शीर्षक द्यायचं आहे. मी आत्ताच आपण मागे बघितलं बरं का, शीर्षक द्यायचा कथेला म्हणजे काय, त्या गोष्टीचं नाव आपल्याला तयार करायचं आहे. तर चला तर मग आता आपण खालील मुद्द्यांचं काय करूया, वाचन करूया. मुद्दे बघा, मुद्दे कोणते आहेत बघा. घनदाट जंगल. आता तुमच्या लक्षात आलं असणार की बाबा जंगलातली आपल्याला ह्या प्रसंग कुठला आहे, जंगलातला आहे. घनदाट जंगल, वाघ आणि त्याचं पिल्लू. बघा, वाघ आणि त्या वाघाचं पिल्लू. वाघाच्या पिल्लूला आपण काय म्हणतो बरं, बछडा सुद्धा म्हणतो. हा, लक्षात ठेवायचं. म्हणजे घनदाट जंगल आहे, त्या जंगलामध्ये वाघ आणि त्याचं पिल्लू राहतात, बरोबर आहे की नाही? मग आता पुढं काय होते बघूया. पुढचा मुद्दा काय, पिल्लू बोलत नाही. बघा, ते वाघाचं पिल्लू काय बोलत नाही, असा मुद्दा आहे पुढचा. आता पुढे बघूया, बोलायला शिकवण्यासाठी मांजरीची नेमणूक. मग त्या वाघाच्या पिल्लूला बोलण्यासाठी पहिल्यांदा कुणाची नेमणूक होते, मांजरीची. बोल पुढे बघूया, म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न. बघा, म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न करते बघा मांजरी. आता पुढं काय होतो बघा, वाघोबा वैतागतो. म्हणजे काय, वाघ वैतागतो. पुढचा मुद्दा, आता शिकवायला गाढव दादा येतात.
आता कोण आले बघा, पुढचा मुद्दा लक्षात आला असणार. आता पात्र लक्षात ठेवायची हा सगळ्यांनी. शिकवायला गाढव दादा येतात, ते खिंकळायला सुरुवात करतात. मग गाढव कसा खिंकळतो माहिती आहे ना सगळ्यांना आपल्याला, मग ते सुरुवात करतात. पुढचा मुद्दा आहे पुन्हा वाघोबाचा वैताग आणि पिल्लू हैराण. मग परत वाघोबा वैतागला आणि पिल्लू हैराण झाला. तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक, वाघोबाचा वैताग वाढतो. तिसऱ्यांदा वाघोबाची नेमणूक झाली आणि वाघोबा वैतागला परत. एक दिवस पिल्लू जंगलात फिरते, दबा धरून बसलेला शिकारी. आता बघा शिकारी आला बघा. नंतर पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो. पिल्लू डरकाळी, पिल्लू डरकाळी मारला बघा. शिकारी धूम ठोकतो, वाघोबा खुश. बरोबर आहे की नाही? आता ही मुद्दे आपण बघितलेले आहेत. मग या मुद्द्यामध्ये आता तुमच्या प्रत्येकाची एखादी नवीन गोष्ट लपलेली आहे बरं का, आणि त्याच्यावर आपल्याला तयार करायचं आहे. आता प्रथम आपण या ह्याच्यावर या मुद्द्यांच्या आधारावर जे काही मुद्दे आहेत आता हे सगळी मुद्दे, ही सगळ्या मुद्द्यावर आधारित आपण एक छानशी गोष्ट तयार करूया. हा, आता बघा आपल्याला या गोष्टीमध्ये कोणकोणती पात्र आलेली आहेत बघा, मी दाखवतो बघा. हा काय आहे? हा काय आहे? मांजर. हा गाढव, हे वाघ आणि त्याचा हा छोटा पिल्लू म्हणजेच कोण? वाघाचा बछडा, बरोबर. आणि हा काय आहे? बैल. आणि नंतर शिकारी. अशा पद्धतीनं आपल्याला या गोष्टीमध्ये मुद्द्यांच्या मध्ये ही पात्र लपलेली आहेत. सगळ्यांनी लक्षात घ्या बरं का, या पात्रावर आधारित आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. तर आपण आता पुढे जाऊया. बघा आता या ठिकाणी एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहत होते. आणि त्या जंगलात बरं का एक वाघोबा आणि त्याचे पिल्लू राहत होतं. आणि वाघोबाचं त्याच्या पिल्लावर म्हणजेच आपल्या बछडावर फार प्रेम होतं. वाघोबा आपल्या बछड्याला रोज बोलवायला शिकवत होते, पण पिल्लू काही बोलायचंच नाही. त्यामुळे वाघोबा फार चिंतेत होता. आपला बछडा बोलेल की नाही याची त्याला फार काळजी वाटत होती. काय करावं त्याला काही सुचेना. म्हणून एक दिवस वाघोबाने मांजरीला बोलवलं.
आणि म्हणाला, मांजरीताई मांजरीताई, माझे एक काम करशील का ग? माझ्या बछड्याला बोलायला शिकवशील का ग? मांजरी म्हणाली. मांजरी काय म्हणते बघूया आता. हा, मांजरी आता काय म्हणते ते बघूया.
वाघोबा, तू काही काळजी करू नको, मी नक्की शिकवते बघ त्याला बोलायला.
बघा मांजरी काय म्हणाली, ती काय काळजी करू नको तू, मी त्याला नक्की बोलायला शिकवते. हा, मग पुढं काय होतं, असे बोलून मांजरीने आपले खूप प्रयत्न केला. आता मांजरी काय बोलायला शिकवते बघूया बरं. बघा अशी शिकू लागली मांजरी, म्याव बोलताच ना. मग मांजर मग मांजर वैतागली आणि ती वाघोबाकडे निघून गेली. मानी वाघोबाला म्हणाली,
वाघोबा वाघोबा, अरे तुझ्या बछड्याला काही बोलताच येत नाही, नुसता ढ आहे बघतो, मला काय त्याला शिकवायला जमणार नाही बाई. वाघोबा, तू दुसऱ्या कोणाला तरी सांग बघू, मी तर चालले बाबा.
असं म्हणून ती मांजरी निघून गेली. मग आता निघून गेल्यावर वाघोबा आता खूप वैतागला आणि मग वाघो वाघोबाने आपल्या बछड्याला बोलायला शिकवण्यासाठी आता कुणाची नेमणूक केली? गाढव दादाची. आणि गाढव म्हणाला गाढव आणि गाढवाला वाघोबा म्हणाले बघा आता काय म्हणताय ते बघूया.
गाढव दादा गाढव दादा, माझे काम करणारे, माझ्या पिल्ल्याला, माझ्या लाडक्या बछड्याला बोलायला शिकव रे दादा.
आणि गाढव लगेच तयार झाले की त्याने बछड्याची शिकवण घ्यायची सुरुवात केली. सुरुवात केली. गाढवाने जोरात हा गाढवाने लवकर खिं जोरात खिंकळायला सुरुवात केली. तो बछड्याला म्हणाला, बाळा आता तू माझ्यासारखं खिंकाळून दाखव बरं. बछड्याने खूप प्रयत्न केला बघा, पण त्याला काही गाढवासारखं खिंकाळायला जमलंच नाही. बिचार पिल्लू हैराण झालं आणि गाढवही वैतागलं आणि शिक शिकवणी सोडून गाढव काय केलं, निघून गेला. बघा.
त्यामुळे आता त्या वाघोबाची काळजी आता फारच वाढली. पुढं काय बघा, वाघोबा वैतागला होता आता. आणि मग वाघोबा वाघोबाने बोलवलं बैलाला. आता वाघोबाने बैल गुरुजींची पिल्लाला शिकवण्यासाठी नेमणूक केली होती बरं का. बैल गुरुजी पिल्लाच्या समोर जोराने आता बघा पिल्ल्याला शिकवायला सुरुवात केली. बघा कसं जोराने डिरकी मारायला लागली बघा. आणि म्हणाले, बछड्या चल बरा, आता माझ्यासारखं डिरकी मारून दाखव. बछड्याला बैलासारखी डिरकी मारताच येईना. शेवटी बैल गुरुजींनी वाघोबाला सांगितलं. काय सांगितलं बरं? आता बघूया बैलांनी काय सांगितलं.
तुझा बछडा बोलू शकत नाही, नुसतं ढ आहे ढ. मी तर जातो बाबा, तुझं तू सांभाळून घे.
बघा आता मात्र वाघोबा फारच वैतागला, खूप वैतागला आता वाघोबा बघा. मग त्याला आपल्या पिल्लाची काळजीही वाटत होती. आपला बछड्या कधी बोलेल का नाही याचीच त्याला चिंता वाटत होती. असेच दिवसामागून दिवस जात होते. वाघोबा जंगलात इकडे तिकडे भटकत वाघोबाच पूर्ण भटकत होता. मग त्या पिल्लावर वाघोबाचं लक्ष मात्र होतं बरं का. तो लांबून आपल्या बछड्यावर लक्ष ठेवून होता. इतक्या जंगलात एक शिकारी आला बघा आणि वाघोबावर तो नेम धरून बसलेला होता. वाघोबाचे सुंदर पिल्लू त्या शिकाऱ्याच्या नजरेस पडलं. शिकाराने त्या पिल्लावर बंदुकीचा नेम धरला. अचानक पिल्ल्याची नजर त्या शिकाऱ्यावर पडली. आपले प्राण संकटात आहे हे पिल्ल्याला कळलं बरं का. शिकाऱ्यावर जोरदार त्या पिल्ल्याने त्या शिकाऱ्यावर जोरदार डरकाळी फोडली आणि पिल्ल्याची डरकाळी ऐकून तो शिकारी दुम पळू लागला. आपल्या पिल्ल्याच डरकाळी ऐकून हे पाहिल्यावर वाघाला खूप आनंद झाला आणि वाघोबा म्हणाला, अरे वा, बरोबर आहे की नाही, माझा बछडा बोलू लागला. अशा प्रकारे बघा, ही गोष्ट आवडली का नाही मुलांना तुम्हाला? या पद्धतीनं आता आपण ही गोष्ट तयार केली. आता काही मुद्दे होते आपल्या समोर, त्या मुद्द्यावर आधारित आपण काय केलेलं आहे, ही गोष्ट तयार केली. तुम्हाला निश्चितच आवडली असणार. आता बघा, मग या मी आता जी गोष्ट आपण ज्या मुद्द्यावर आधारित केली त्याच्यामध्ये कोणकोणती पात्र आली होती ते आपण आता बघणार आहोत. हा, आता पहिला पात्र कुणाचा होता? वाघोबा म्हणजे वाघ. त्याच्यानंतर वाघोबाचं पिल्लू म्हणजे त्याचं बछडा. मग त्यानंतर पहिल्यांदा कोण आली होती शिकवायला पिल्ल्याला? मांजर, मांजरी. मग मांजर. चौथा कोण आला होता? गाढव. बघा, आणि नंतर बैल आणि शेवटी शिकारी. मग किती किती पात्र झाले याच्यामध्ये? हे एक, हा दुसरा पा पात्र, हे तिसरं, आणि हे चौथं पात्र, आणि हे पाचवं पात्र, आणि हे सहावं पात्र. बघा, या कथेमध्ये मुद्द्यावरून आपण गोष्ट तयार केली, पण या गोष्टीमध्ये आपल्या या कथेमध्ये किती पात्र आली? सहा पात्र आलेली आहेत. मग त्याच्यामध्ये संवाद कसा झाला बरं? आपण मुद्दे बघितले होते बघा, वाघामध्ये आणि गाढवामध्ये संवाद झाला. आता बघा, इथं एक गोष्ट आहे हा, वाघामध्ये आणि शिकाऱ्यामध्ये संवाद झाला नाही बरं का या कथेमध्ये. फक्त वाघामध्ये आणि मांजरीमध्ये, वाघामध्ये आणि आपल्या बछड्यामध्ये, वाघात आणि गाढवात, वाघामध्ये आणि बैलांमध्ये यांच्यामध्ये संवाद झाला फक्त, पण त्या इतरांच्या याच्यामध्ये संवाद घडून आला नाही. म्हणून आपण योग्य ते आपण त्याला हे करायचं. आता बघा, ही तर गोष्ट तुम्हाला पुस्तकातली माहिती आहे, बरोबर आहे की नाही? मग आता या ठिकाणी तुमच्यासाठी मी खास करून मुद्दे तयार केलेत बघा. हे मुद्दे सगळ्यांनी लिहून घ्यायचे आणि यावर तुमच्या मनासारखी गोष्ट तयार करून आपल्या शाळेत आपल्या मित्रांना पण सांगायचं. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. आता तुमच्या सगळ्यांच्या परिचयाची गोष्ट आहे हा ही. बघा, मी मुद्दे वाचन करतो बघा. आता हे मुद्दे आहेत. आता बघा, एक कावळा रानात भटकत असतो, खूप थकतो, तहान लागते, पाणी शोधण्यासाठी पुन्हा भटकतो, पाणी मिळत नाही, झाडाच्या फांदीवर बसतो, रांजण दिसतो, खाली उतरतो.
पाणी तळासी युक्ती सुचते, खडा टाकतो पाणी वर उडते, खडे टाकतो पाणी वर येते, पाणी पिऊन उडून जातो. आता बघा हे मुद्दे आहेत. जसं आपण आता वाघोबा आणि वाघोबाचं पिल्लूचं कथा बघितली का नाही, तयार केली का नाही, त्या पद्धतीने ही मुद्दे आहेत. या मुद्द्याच्या आधारावर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला कथा लिहून काढायची आहे. आता आणखीन एक पुढे बघूया. आता एक छानस बघा आणखीन एक मुद्दे आलेले आहेत. हे मुद्दे तुम्ही पण लिहून घ्यायचं आणि या मुद्द्याच्या आधारावर तुम्ही काय करायचं आहे आणि छानस पाठ तयार करायचा आहे. तुम्ही कथा लिहून काढायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निश्चितच कथा आवडली असणार बघा की मुद्दे असल्यानंतर आपण कथा कशा प्रकारे तयार करू शकतो. मग त्याचप्रमाणे आता हे मुद्द्यावर झालं. तुमच्या माहितीसाठी छानसे एखादी चित्र असेल त्या चित्रावर सुद्धा कथा तयार करू शकतो बरं का आपण. शब्द असतील त्या शब्दावर सुद्धा कथा तयार करू शकतो, वाक्य असतील त्यावर सुद्धा कथा तयार करू शकतो. पण आपला आजचा विषय होता मुद्द्यांआधारे मुद्द्यांच्या आधारे कथा तयार करणे, ते आपण केलेली आहे. तर आता तुम्ही जे काही मुद्दे पाहिलेत त्याच्यावर छानशी तुमची वेगवेगळी कथा तयार करायची आहे आणि आपल्या बाईंना किंवा गुरुजींना आपल्या मित्रांना दाखवायचं आहे. Thank you, धन्यवाद.